वीज कंत्राटी कामगारांचं कल्याण करायचं असेल तर बावनकुळे आणि फडणवीस ही जोडी असली तरच हे कल्याण होतं. 2019 साली देखील Chandrashekhar Bawankuleजींनी ऐतिहासिक निर्णय घेतला आणि त्यावेळची वाढ झाली आणि आताही बावनकुळे साहेबांनी पुढाकार घेतला. या ठिकाणी हे अतिशय ओपनली स्पष्टपणे सांगायला कुठलीच हरकत वाटत नाही की हे विजेचं डिपार्टमेंट चालवत असताना माझे मार्गदर्शक बावनकुळे साहेबच आहेत. याचं कारण त्यांचं राजकीय जीवनही या वीज मंडळामुळे सुरू झालं. विजेच्या या सगळे आपले जे प्रकल्प झाले त्या प्रकल्पग्रस्ताचं आंदोलन करता करता बावनकुळे साहेब जिल्हा परिषदेत गेले, मग आमदार झाले, मग मंत्री झाले. त्यामुळे कामगारापासनं MD पर्यंत प्रत्येकाचं चांगलं वाईट, ज्याला आपल्या भाषेमध्ये कुंडली म्हणतात, ते बावनकुळे साहेबांना माहिती असते.